शिंदे पवार भेट, फडणवीसांकडून सुरू असलेली शिंदेंची कोंडी, सिक्वेन्स बसतोय. आतले माहिती देतात, फडणवीसांनी सगळ्याच मंत्र्यांना टाईट धरलंय, त्यातल्या त्या शिंदे जास्त. शिंदे युटर्नच्या भूमिकेत, ठाकरेंसोबत नाही पण पवारांच्या सल्ल्यानं चालतील. थोडं थांबा, भाजप आणि शिंदेंच्या सेनेचा बाजार उठतोय असं दिसतंय. नेमकं घडलंय का? सिक्वेन्स जोडायचा जर ठरला तर पहिला सिक्वेन्स जोडा, शिंदेंनी सुरू केलेल्या योजना स्थगित करण्याच्या विचारात. दुसरा सिक्वेन्स, शिंदेंचे अनेक निर्णय रद्द केले. तिसरा सिक्वेन्स, ST महामंडळातील बसेसचा निर्णय. चौथा सिक्वेन्स, शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यात ढवळाढवळ. पाचवा सिक्वेन्स, मंत्र्यांचे OSD PS यांची नियुक्ती मुख्यमंत्री करणार. यातील फडणवीसांनी विरोध केलेले अनेक OSD शिंदेंच्या लिस्टमधील. सहावा सिक्वेन्स, फडणवीसांच्या सगळ्या बैठकांना शिंदेंची अनुपस्थिती आणि शिंदेंकडून स्वतःची वॉर रूम तयार. आठवा सिक्वेन्स, शिंदेंचे OSD असणाऱ्या चिवटेंची मुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रमुख पदावरून त्यांना हटवलंय. आणि नववा सिक्वेन्स, स्थानिक पातळीवरही भाजपकडून शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न. उदाहरणार्थ ठाण्यात गणेश नाईकांचा जनता दरबार. या सगळ्या गोष्टी सांगतात की शिंदेंसोबत जमवून घेणं फडणवीसांना जड जातंय किंवा 2.5 वर्षाच्या काळात शिंदेंनी फडणवीसांसोबत जुळवून जसं घेतलं नाही तसंच जुळवून आता फडणवीस घेत नाहीयेत का? अजित पवार खुश आहे, पण शिंदेंचं का? एकनाथ शिंदे आधी मुख्यमंत्री पदासाठी रुसले, नंतर पालकमंत्री पदावरून भांडले. आता काय तर त्यांच्या काळात सुरू असलेल्या कित्येक योजना बंद केल्या, तर कित्येक निर्णयांना फडणवीसांनी स्थगिती दिली आहे. त्यामुळे आता शिंदे फडणवीसांचं इतकं फिसकटलंय की ते आता त्यांना झाकूनही ठेवता येईना आणि बाहेरही काढता येईना. जरी शिंदे मीडियाला सांगत असले की आमच्यात सगळं आलबेल आहे, तरी पण शिंदे साहेब, तुमच्यातला आणि फडणवीसांमधला कोल्ड वॉर आता कसाच कोल्ड राहिला नाहीये आणि त्यामुळे शिंदे आता फार काळ भाजपसोबत राहणार नाहीत असं बोललं जातंय. त्यामुळे शिंदे भाजपसोबत राहण्याचे चान्सेस नक्की किती आहेत आणि शिंदे फडणवीसांमधील वादाची नेमकी काय कारणं आहेत, कोणकोणती आहेत ते पाहूयात. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंना डच्चू देत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी भाजपनंही स्वतःचं हित साधण्यासाठी आणि पुन्हा सत्तेत येण्यासाठी शिंदेंना सोबत घेत सरकार स्थापन केलं. 30 जून 2022ला शिंदे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि भाजपनंही त्यावेळी शिंदे ज्या काही मागण्या करतील त्या सगळ्या मान्य केल्या. 2022 मध्ये शिंदे आणि फडणवीसांची जोडी जणू सर्जा राजाचीच होती. पण म्हणतात ना की दिवस फिरले की लोक रंग बदलतात आणि शिंदेसोबतही झालं तेच. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं राज्यात प्रचंड यश मिळवलं. यंदा तसं पाहिलं तर भाजपला सत्तेत येण्यासाठी मित्रपक्षांचीही गरज नव्हती, पण भाजपनं शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली. सत्ता स्थापन झाल्यावर भाजपनं मित्रपक्षांना सांभाळून घेऊन आता या तिघाडीचा संसार चांगला चालेल असं वाटत नाहीये.
तोवरच भाजपनं शिंदे गटाला एका मागोमाग एक धक्के द्यायला सुरुवात केली आहे आणि भाजपच्या या धक्क्यांमुळेच शिंदे गट भाजपला सोडून जाईल अशा चर्चा आता होतात. पण शिंदे खरंच भाजपला सोडून गेले तर त्यांच्या ते फायद्यात जाईल की तोट्यात? एकनाथ शिंदे भाजपला सोडून गेले तर सर्वात आधी शिंदे आणि त्यांच्या आमदारांना सत्तेशिवाय राहण्याची सवय करून घ्यावी लागेल. बरं, एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्री जरी असले तरीही त्यांच्या आधीच्या सीएम काळातील निर्णयांमुळे त्यांना लोकांचा अजूनही चांगला पाठिंबा आहे. अशाच शिंदे स्वतःचे डीसीएम पद सोडून स्वतःच्या पक्षातील नेत्यांना मिळालेली मंत्रिपदं बाजूला सारून भाजपला सोडचिठ्ठी देतील याची शक्यता फारच कमी आहे. भले फडणवीस आता शिंदेंना बाजूला सारून अजितदादांना जवळ करत असले तरीही एकनाथ शिंदेंच्या हाती असलेली सत्ता सोडून ते पळत्याच्या मागे जाण्याचा निर्णय घेणार नाहीयेत. त्यात भाजप आता राज्यात बहुमताने सत्तेत आलंय. अशात भाजप त्यांच्या विरोधात जाणाऱ्यांच्या मागे ईडी लावते हे आता सगळ्यांनाच माहिती झालंय. त्यामुळे या सगळ्यांची पूर्वकल्पना असताना शिंदे स्वतःहून आगीमध्ये उडी टाकण्याचा विचार नक्कीच करणार नाही. बरं, शिंदेंनी जरी भाजपला सोडलं तर त्यांच्याकडे कोणते ऑप्शन राहतात? तर पहिला म्हणजे स्वतःच्या जुन्या पक्षात परत जायचं आणि दुसरा ऑप्शन म्हणजे शरद पवार गटासोबत जायचं. आता पहिल्या ऑप्शनचा जर विचार केला तर शिंदे ठाकरे यांच्याकडे परत जातील का? तर सध्याच्या स्थितीत ठाकरे आणि शिंदेमध्ये खूप मोठा खड्डा पडलाय. शिंदे गटाने ठाकरे यांच्यावर केलेले सततचे आरोप, ठाकरे यांच्याकडून हिसकावलेला पक्ष आणि चिन्ह, पक्षाचं नाव या सगळ्या गोष्टी ठाकरे विसरतील आणि शिंदेंना पुन्हा पक्षात घेतील याची शक्यता फारच धुसर आहे. मात्र दुसरा ऑप्शन शिंदेकडे आहे तो शरद पवारांचा. पवारांसोबत जर गेले तर पवारांकडे फक्त सध्या 10 आमदार आहेत. अशात एकनाथ शिंदेंना हातचं सोडून पळत्याच्या मागे लावून पुन्हा शून्यातून सुरुवात करावी लागेल आणि हा ऑप्शन शिंदे काही स्वीकारणार नाहीत. आणि लास्ट ऑप्शन शिंदेकडे आहे तो म्हणजे पवार गट, ठाकरे गट आणि शिंदे गटाने एकत्र येण्याचा. पण इथेही तिन्ही पक्षांच्या निवडून आलेल्या जागांची बेरीज केली तर ती भाजपच्या 132च्या आकड्यांपर्यंत कशीच जात नाहीये. शिंदे गट, पवार गट आणि ठाकरे गटाच्या सध्याच्या आमदारांची एकूण बेरीज होतीये 87 आणि हा आकडा शिंदेंना पुन्हा कसा सत्तेत आणू शकत नाही. थोडक्यात काय, एकनाथ शिंदे यांना फडणवीसांनी कितीही टार्गेट केलं तरी शिंदेंना सत्तेतून कितीही साईडलाईन करण्याचा प्रयत्न झाला, शिंदेंच्या आमदारांचा भाजपकडून कितीही जाच झाला तरीही एकनाथ शिंदेंना सत्तेत राहण्यासाठी सध्या तरी भाजपशिवाय पर्याय नाही. पण थोडं थांबा, आणखी एक सगळ्यात मोठा ऑप्शन जो आहे तो एकनाथ शिंदेकडे आहे. कदाचित त्यालाच हुकमी एक्का म्हणता येईल. तो हुकमी एक्का असा की लोकसभा निवडणुका, म्हणजेच लोकसभा निवडणुकीला भाजपला फक्त राज्यामध्ये 9 खासदार मिळालेत आणि त्याच तुलनेत एकनाथ शिंदेकडे 7 खासदार आहे.
सगळ्यांनाच माहिती आहे की नितीश कुमारांच्या टेक्यावर सध्या केंद्रातील सरकार आहे आणि अशातील जर एकनाथ शिंदेंनी आपल्या 7 खासदारांचा पाठिंबा जर केंद्रातून काढून घेतला तर मात्र केंद्रातील सरकार हे नक्कीच डागडुजीला लागेल. मग या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एकनाथ शिंदेकडे असलेला हा हुकमी एक्का पाहता फडणवीसांना सुद्धा शिंदेंना सोडून चालणार नाही आणि हायकमांड तसं करूनही देणार नाही. त्यामुळे शिंदे अजूनही महत्त्वाच्या भूमिकेत आहे हे मान्य करूनच चालावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतंय, पवारांचा एक सल्ला कामी पडेल का? म्हणजेच केंद्रातील खासदारांचा तोच एक्का वापरून आता एकनाथ शिंदे भाजपला टार्गेटवर आणतायत का, किंवा भाजपच्या मनमानी पुढे ते नमतही घेत नाहीयेत का? व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.